नमस्ते, मी अक्षय पवार आणि आपल्या कोकणी प्रवासी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मागे काही दिवसपूर्वी आपण एक यूट्यूबवर व्हिडिओ शेअर केली होती, ज्याच्यामध्ये आपण उतरच काळेश्वरी देवी आणि वेलदूरची जाकायमानाई देवीची भेट प्रसंग जो होता तो दाखवायचा प्रयत्न केला होता. आणि तेच जो काही कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळे सांस्कृतिक खेळ तिथं सादर केले जातात ग्रामस्थांकडून. अशाच एक खेळामध्ये काटखेळचा प्रकार आपण टाकला होता आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद आलेला आहे आणि त्या त्याबाबत आपल्याला अनेक असे प्रश्न आपल्या सबस्क्रायबरकडून आले होते. तर त्याच सर्व प्रश्नांचे उत्तरं घेऊन आज आपण हा नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर बघूया चला आपला आजचा हा व्हिडिओ कसा असणार आहे, काटखेळ नक्की प्रकार काय आहे, guhagarमध्ये कुठे हा सादर केला जातो, कोणत्या समाजाकडून हा सादर केला जातो, हे सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये भेटणार आहेत. तर थोडाही विलंब न लावता आपण जाऊया आजच्या ह्या नवीन व्हिडिओकडे. धन्यवाद.
आता आपण anjanvelला श्री उत्तराज काळेश्वरी ग्रामदेवतेच्या मूळ जागेच्या ठिकाणी सभागृहात आहोत. उत्तराज काळेश्वरी ग्रामदेवतेचा shimga उत्सवाचा जो कार्यक्रम होतो त्या कार्यक्रमामध्ये फागपंचमीपासून तो गुढीपाडव्याच्या दोन दिवस अगोदरपर्यंत साधारणतः पूर्ण महिनाभर हा शिमग्याचा कार्यक्रम चालू असतो. ग्रामदेवतेच्या वार्षिक शिमग्याच्या कार्यक्रमामध्ये काटखेळे हा एक सांस्कृतिक रूढी परंपरेप्रमाणे कार्यक्रम असतो. उत्तराज काळेश्वरी ग्रामदेवतेच्या धार्मिकतेच्या विषयाशी काटखेळे हा कार्यक्रम पुरा पूर्वांपार जोडलेला आहे. हा कार्यक्रम करत असताना त्याच्यामध्ये जी गाणी म्हटली जातात त्याचे पुराणामधल्या काही घटनांचा संदर्भ संदर्भ आहे आणि त्याच्यामुळं मूळ संस्कृतीशी, मूळ हिंदू संस्कृतीशी आणि ग्रामदेवतेच्या पारंपरिक रूढी परंपरेशी हा कार्यक्रम जो जोडला गेलेला आहे आणि तो सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून साजरा केला जातो. केवळ करमणुकीचा कार्यक्रम म्हणून नसून तो पूर्णपणे सांस्कृतिक रूढी परंपरा म्हणून कार्यक्रम केला जातो. उत्तराज काळेश्वरी ग्रामदेवतेच्या ह्या शिमगोत्सव कार्यक्रमामध्ये देवी देवीला रूपं लागून देवी गावामध्ये आली की दुसऱ्या दिवशी ती anjanvel बाजारपेठेमध्ये घरं घेण्यासाठी जाण्यापूर्वी उत्तराज काळेश्वरीच्या कार्यक्रमाचं मुख्य ठिकाण हे सहाण आहे. त्या सहाणेवरती काटखेळ्यांचा पहिला कार्यक्रम सुरू होतो. त्याच्यानंतर एक सामुदायिक कार्यक्रम anjanvel, वेलदूर आणि पेवे पालखीची जी भेटाभेट कार्यक्रम असतो पूर्वापार रूढी परंपरेप्रमाणे तेव्हा तिथे कार्यक्रम होतो. त्यानंतर कातलवाडीवरती आणि anjanvelची पूर्ण घरं घेऊन झाल्यानंतर शेवटच्या दिवशी सांड भरते, त्या कार्यक्रमाला सांड भरणं असं म्हणतात, त्यावेळेस या काटखेळ्यांचा कार्यक्रम होतो आणि मग तो कार्यक्रम समाप्त होतो. काटखेळ या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जे सहभाग देतात ही सर्व मंडळी तिल्लोरी कुणबी समाजातले असतात. उत्तराज काळेश्वरी ग्रामदेवतेचा संपूर्ण वर्षभराचा कार्यक्रम हा कुणबी समाजाच्या ताब्यात असल्याच्यामुळं ग्रामदेवतेच्या सर्व वार्षिक कार्यक्रमांमध्ये कुणबी समाजातल्या लोकांचा प्रामुख्याने पुढाकार असतो आणि काटखेळ्यांमध्ये फक्त कुणबी समाजाचेच लोक सहभागी असतात.
सावकाश काही नाही.
काटखेळ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमामधली जी गाणी म्हटली जातात त्या गाण्यांचं एक वैशिष्ट्य आहे की ज्यावेळेस पूर्ण पोशाख चढवून कार्यक्रम सुरू होतो, तो पोशाख चढवल्याच्या नंतरच ही गाणी ती गाणी म्हणणाऱ्यांच्या लक्षात येतात. पोशाख उतरवल्याच्या नंतर ती गाणी कोणाच्याही लक्षात येत नाहीत. एक त्याच्यातली विशिष्ट बाब आहे त्याच्यातली. काटखेळी सांस्कृतिक कार्यक्रम करत असताना जो पोशाख परिधान करतात तो ह्या रूढी परंपरेप्रमाणे पूर्वापार चालत आलेला पोशाख आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही तऱ्हेचा बदल केलेला नाही आणि करण्याचा प्रश्नही केव्हा उद्भवला नाही. त्याच्यामुळे पूर्वापार रूढी परंपरेप्रमाणे तो पोशाख कायमचा ठरलेला आहे.
ज्याचा नवर रामचंद्रू, ज्याचा नवर रामचंद्रू, ए रामाचंद्रा मोडी पिंजरा, ए रामाचंद्रा मोडी पिंजरा, ए ज्याचा नवर रामचंद्रू, ए ज्याचा नवर रामचंद्रू, ए ज्याचा मोडी पिंजरा, ए रामाचंद्रा मोडी पिंजरा, ए रामाचंद्रा मोडी पिंजरा, ए रामाचंद्रा मोडी पिंजरा, ए रामाचंद्रा मोडी पिंजरा. अशी सदाची चाल गडे, असा मखमलाया मला जुवा, असा मखमलाया मला जुवा, असा अडवण्याच्या पडवणार, असा अडवण्याच्या पडवणार, असा उतारा या उलकरानी, असा उतारा या उलकरानी, असा उपरला लावले का, असा उपरला लावले का, असा पासपर सवर्णाच्या, असा पासपर सवर्णाच्या, असा भिजलाची बाला माझा, असा भिजलाची बाला माझा, असा दैन्यानु सांगा, असा दैन्यानु सांगा, असा रागो रामा रागो रामा, असा रागो रामा रागो रामा, असा भोकरीवाल्या रंगनिया, असा भोकरीवाल्या रंगनिया, असा प्राण गेला सोमया, असा प्राण गेला सोमया, असा टिवल्याच्या बोलावरी, असा टिवल्याच्या बोलावरी, असा सारो सार केला, असा सारो सार केला, असा गोपीचंद्र नाचतीला, असा गोपीचंद्र नाचतीला, अशी अकराची गाय झाली, अशी अकराची गाय झाली, असा कैचा भरतार गणू, असा कैचा भरतार गणू, अशी चनकाय चनकाय दोघी, अशी चनकाय चनकाय दोघी, असा मुक्तालाचा मोती पावला, असा मुक्तालाचा मोती पावला, अशी शन्नाची याला पाटी, अशी शन्नाची याला पाटी, अशी सीताराणी रामाची, अशी सीताराणी रामाची, असा अंजनीच्या पुत्र हिरा, असा अंजनीच्या पुत्र हिरा, चला सीतेची सूत करू, चला सीतेची सूत करू, आकाशला पालनाचे तुरा, आकाशला पालनार, आधी जलमला बाहेर सेना, आधी जलमला बाळूरा, मंगल मासा बलाची माय, मंगल मासा बलाची माय, माय पोयला विलस नाय, माय पोयला विलस नाय, बंधुतवला जाय रे सेना, बंधुतवला जाईर, तिंडोल्याचा तरू करा हो, तिंडोल्याचा तरूर, एकान केलतो एकान बोल, एकान केलतो एकान बोल, एकान रूम झुम करी रे सेना, एकान रूम झुम करी र, पहिलीकडे दुवार, पहिलीकडे दुवा, पहिलीकडे दुवार, पहिलीकडे दुवा, मधी जलमतो गायरस कान्या, मधी जलमतो गाईर, आम्ही मारितो गायरस कान्या, आम्ही मारितो गाईर.
हा. भोवरा भोवरा कडा निला, भोवरा भोवरा कडा निला. डुडुरांदा पान्या गेला, डुडुरांदा पान्या गेला, डुडुरांदा पान्या गेला, डुडुरांदा पान्या गेला. चंदन नाही तर चलर सेना, चंदन नाही तर चलर. नेत्र नाजूक पैदरा हो, नेत्र नाजूक पैर. आंदन घेतला टोट्यान घेतला, आंदन घेतला टोट्यान घेतला. पाहुण्यान टुकला केला चतुरा, पाहुण्यान टुकला केला र. माझ्या गुरुचा तीनशे चेला, माझ्या गुरुचा तीनशे चेला. भरले नेत्र पाण्याला गेलं, भरले नेत्र पाण्याला गेलं. कोंडी आणायला डुरक गेलं, कोंडी आणायला डुरक गेलं. गुरुचं सत्व लागलं जरा, गुरुचं सत्व लागलं जरा. पाणी पियाला गुरु संतोष झाला, पाणी पियाला गुरु संतोष झाला. पाणी पियाची यमुना डोरी, पाणी पियाची यमुना डोरी. गाडगोड काट्या वडशील काठी, गाडगोड काट्या वडशील काठी.
वाजत्रा वाजत्रा वाजती घड्या हो वाजत्रा वाजती रा वाजत्रा वाजती घड्या हो वाजत्रा वाजती रा चंद्र किला वरी घडा हो चंद्र किला वरी रा होतो देवा वरी र काय र होतो देवा वरी र चौरंग पान तू घडावे चौरंग पान तूर कनका पाचा लागलाय जरा कनका पाचा लागलाय जरा तिच्या येथील गायरी तिचं पावला तिचा कशील गायरी तिचं पावला लवंगड पावंगड चला र बंधू लवंगड पावंगड चला र शंपल गलाय र पंढरपणाला शंपल गलाय र पंढरपणाला पंढरच्या काय सांगू रे शानपान पंढरच्या काय सांगू र तिलासनीच्या पलासवारी पलास नाही नको द्या म्हणताय नको द्या पावल्यावरी र म्हणताय नको द्या पावल्यावरी र नको द्या म्हणताय वरी र पावल्या नको द्या म्हणताय वरी र तिलासनीच्या खंडपणाला चालल्या पावल्या वरी र.